नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत Rajesh Pardeshi सर, जे बायोकेअर टेक्नो सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे फाउंडर आहेत. डायग्नोसिस आणि हॉस्पिटल्समध्ये आपल्याला बघ आपण जे मशीन्स बघतो, एक्सरे मशीन असू दे किंवा ईसीजी मशीन असू दे, ते सेल्सचं आणि रिपेअरिंगचं काम सर करतात. अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. I would like to thank you first Rachna मॅडमला, कारण त्यांनी हा खूप मोठा आणि चांगला प्लॅटफॉर्म क्रिएट केलाय अ, लोकांना एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी, motivation चे काही स्टोरीज आहेत ते कव्हर करण्यासाठी आणि त्यांचा वेळ दिलाय त्याच्याबद्दल I thank you very much. माझं नाव Rajesh Pardeshi, Director of Biocare Techno Solutions Private Limited. माझी मेडिकल इक्विपमेंट सेल्स अँड सर्व्हिसेसचा business आहे. मेडिकल इक्विपमेंटमध्ये मी X-ray, E C G machines, printing solutions, contrast media या गोष्टीचं मी सेल्स आणि सर्व्हिसेस वगैरे प्रोव्हाइड करतो.
सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगाल, नेमकं तुम्ही या क्षेत्रात कसे आलात?
Okay, I would like to describe थोडं पाठीमागे जाऊन की माझा थोडासा बॅकग्राऊंड असा आहे की मी मिडल क्लास फॅमिलीमधून जसे असतात इन जनरल सगळ्यांची कॉमन स्टोरी असते, तर तिथे आपण पैसे वाचवतात, अ, अ, गोष्टी सांभाळून वापरतात, रिपेअरिंग करून, हे सगळं हे गोष्टीचं जे अ, सुरुवातीपासूनच जे अटेन्शन देऊन आपण सगळ्या गोष्टी करायच्या. तर या गोष्टीमध्ये क्वालिफिकेशन करतानाच मला रिपेअरिंग कसं होतंय, रेडिओमधून आवाज कसा येतोय, वाहन कसं चालतायत, एनर्जी कसं जनरेट होत आहे, सगळ्याची अ, आधीपासूनच क्युरियोसिटी होती. म्हणून मी अ, माझा जो बालपण आहे ते जेव्हा मला वेळ वेळ भेटायचा तेव्हा मी वर्कशॉप, गॅरेज वगैरे मध्ये तिथे टाइम स्पेंड करायचा, रेडिओ रिपेअरिंग वगैरे असायची तिथे टाइम स्पेंड करायचा. तर after school qualification I joined diploma in electronics and video engineering.
त्याचा जो प्रवास आहे की या अ, स्वतःचा business कसा चालू केलात तुम्ही, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
माझा जो क्वालिफिकेशन आहे, मी डिप्लोमा इन इलेक्ट्रॉनिक्स केला आणि ते करताना मला असं होतं की I am from a middle class family, so आपला फायनान्शियल घरी कसा हेल्प करायचा त्यासाठी मी डिप्लोमा करतानाच मी मॉर्निंगला ऑटो वगैरे चालवायचा, दुपारी डिप्लोमाचे कोर्स होते, लेक्चर्स वगैरे ते अटेंड करायचा आणि अ, संध्याकाळी जे वर्कशॉप आहे तिथे जाऊन हँड्स ऑन ट्रेनिंगसाठी तिथे अटेंड करायचं. म्हणजे माझा फुल डे मॉर्निंग पासून इव्हिनिंग पर्यंत अ, तीन ते चार वर्षाचा जो ड्युरेशन आहे अ, त्याच्यामध्येच गेला. हे करताना क्वालिफिकेशन करतानाच मला हँड्स ऑन एक्सपिरियन्स खूप चांगला मिळाला, म्हणून माझा बेस जो आहे इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, तो खूप चांगला झालेला. आणि हे करताना अ, मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या की आपण पुस्तकमध्ये जे लिहितो आणि जे प्रॅक्टिकली करतो त्याच्यामध्ये काय फरक असतं, ह्याचा एक्सपोजर खूप चांगला मिळाला. माझी करिअरची सुरुवात मी हे क्वालिफिकेशन माझा झाल्यानंतर मी इमिजिएटली जॉबला लागलो. ती जॉब पहिली जॉब होती ती मेडिकल इंडस्ट्रीमध्ये ती होती. त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक फिल्म प्रोसेसर हे सेल्स सर्व्हिसेसचा होता. त्याच्यामध्ये परफॉर्मन्स चांगला होता, कारण मला हे सगळ्या गोष्टी खूप सोपं वाटायची आणि मी कुठेही कॉम्प्लिकेटेड कॉल्स वगैरे असायचे तर ते लोक मला पाठवायचे. मग एक्सपिरियन्ससाठी मी अजून एक जॉब चेंज केला की त्याच्यामध्ये सेम डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स झालेलं. जसं आपण फोटो कॅमेरा असतो तो आधी रोल होता, मग ते एक्सरे पण डिजिटाईज झाला. तर त्याच्यासाठी मी लर्निंगसाठी स्वतःला अपग्रेड करण्यासाठी दुसरी कंपनी जॉईन केली. तिथे पण माझा लर्निंग मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक दोन्ही चांगला होता, म्हणून मला त्या गोष्टी पण खूप सोप्या पद्धतीने सर्व्हिस आणि रिपेअर करायचं खूप सोपं जायचं. आणि त्याच्यामध्ये पण मी गुड परफॉर्मर होता. कंपनीमध्ये काही प्रोजेक्ट आलेले की ते आपण फॉरेन कंट्रीमध्ये न करता, मशीन इम्पोर्ट न करता त्याला इंडियामध्ये इम्पोर्ट करून as a spare parts assembling करायचं. त्याच्यामध्ये पण माझी निवड झालेली, तेही सक्सेसफुली मी पार पडलं. आणि तेही मला तर तीन ते चार वर्ष ते प्रोजेक्टमध्ये आम्ही इंडियामध्ये ते प्रोजेक्ट करायचो. मग अजून दुसऱ्या कंपनीमध्ये असं झालं की काही कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम असेल मेकॅनिकल वगैरे, इव्हन इलेक्ट्रॉनिक सुद्धा, तर नाही जमलं कोणाला तर कोणाला पाठवायचं तर मला पाठवायचा. अशा पद्धतीने माझा टेक्निकल नो how खूप चांगला होता. तर हे करताना असं झालं की माझे क्वालिटीज ऑफ सर्व्हिसेस खूप चांगली होती. कस्टमरही जास्त हॅप्पी होते की मी सर्व्हिसेस चांगले देतो, परदेशी को भेजो, असे प्रकारचे कमेंट्स व्हायचे. एक गोष्ट अशी झालेली एका कंपनीमध्ये की मला निवडण्यात आलेलं होतं ॲज अ सेल्स पर्सन, पण मी स्वतःचा डिमोशन करून घेतलेला. तेही पार्ट मी शेअर करायला, टू बी ऑनेस्ट मी ते शेअर करतोय की मला तो सर्व्हिस आणि कम्फर्ट झोन एवढा होता की मी माझा डिमोशन घेऊन मी सर्व्हिस मॅनेजरची पोस्ट घेतली आणि तिथे मग माझा परफॉर्मन्स वगैरे चांगला झाला. आणि ते करतानाच असं एक वेळ आली की कंपनीना ती एजन्सी होती ती डिस्कंटिन्यू करायची होती आणि आम्हाला सगळ्यांना सांगण्यात आलं होतं की तीन महिन्यात तुम्हाला रेजिग्नेशन द्यावं लागेल. तर ह्या ड्युरेशनमध्ये खूप काही अडचणी बोला किंवा एक डिफिकल्ट फेज होता. त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे मी आणि माझा कलिग होता, ते एकदम हे झाले की आता पुढे काय करायचं, म्हणजे आपल्याला चांगला एक्सपोजर आहे, एक्सपिरियन्स आहे, आपल्याकडे कस्टमरचे बेस आहे, तर काय करायचं. आणि त्याच ड्युरेशनमध्ये आम्ही एक इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूट होती त्याच्यामध्ये सेल्फ डेव्हलपमेंट motivation साठी एक कोर्स जॉईन केलेला. तर त्या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या की अ, स्वतःचे व्हॅल्यूज काय असतात, स्वतःची क्वालिटी काय असतात, तुमचे स्वतःचे ड्रीम्स काय आहे, टाइम फ्रीडम, फायनान्शियल फ्रीडम तुम्ही कसा एन्जॉय करू शकता, त्याच्यासाठी तुम्ही अ, काय काय करायला पाहिजे. तर हे सगळं कोर्स करताना आणि हा ड्युरेशन होता की आम्हाला रेझिग्नेशन देऊन तीन महिन्यानंतर करायचा काय. तर त्याच्यामध्ये काही बरेचसे खुलासे किंवा माइंड ओपनिंगसाठी आम्हाला खूप होमवर्कसाठी वेळ मिळाला. आणि ते तीन महिन्यात आम्हाला जानेवारीमध्ये सांगण्यात आलं की तुम्हाला जॉब चेंज म्हणजे जॉब रेझिग्नेशन द्यायचं आहे. तर तीन महिन्यात आम्ही खूप काही होमवर्क केले त्याच्यामध्ये, अ, की कस्टमर्सला कसं हँडल करायचा, कंपनी कशी बिल्डअप करायची, विजन मिशन काय असायला पाहिजे. तर कम जॉब करताना ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती नव्हतं. मग अ, आम्हाला ह्या गोष्टीची थोडीशी जाणीव झाली. आम्ही काय होमवर्क केल्यानंतर आम्हाला असं फायनली आम्हाला असं वाटलं की आपण business ची सुरुवात करूया, थोडीशी डेअरिंग करूया. आणि अ, दोघांनी अ, दोघांमध्ये क्वालिटीज होते. माझा सर्व्हिसचा बॅकग्राऊंड खूप चांगला होता आणि त्याचा सेल्सचा बॅकग्राऊंड खूप चांगला होता. तर दोघांनी मिळून आम्ही एक कंपनीची सुरुवात केली. अ, कंपनीचं नाव ठेवलेलं बायोकेअर टेक, अ, बायोकेअर इमेजिंग म्हणून. आणि आम्हाला एवढा माहिती होता की आम्ही कस्टमर जेवढा आम्हाला बोलवतात की तुम्ही सर्व्हिस द्या, तर आपण ब्रेक इव्हन करू शकतो. कारण जॉब शिफ्ट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामधून रिव्हेन्यू होणार की नाही होणार, घर कसं चालणार, हे सगळं क्वेश्चन्स होते. त्याच्यामध्ये फॅमिलीचा सपोर्टही चांगला होता. तर आम्ही तिथून सुरुवात केली आणि लकीली असं झालं की आम्हाला काही लोकांना कॉन्टॅक्ट होतं, तर त्या लोकांनी आम्हाला एजन्सी सुद्धा दिली. तर आम्हाला शुअर होता की आम्ही business जर केला तर आम्हाला जे बेसिक्स नीड आहे ते आपला आपल्याला होतील, मग आपण प्रोग्रेसचा विचार करू शकतो, आपण कुठे थांबणार नाही.
Sir, Biocare Techno Solutions Private Limited या कंपनी अंतर्गत आपण काय काय काम करतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओके. अ, जसं मी सांगितलं, मी मेडिकल इक्विपमेंटमध्ये आहे, सर्व्हिस इंजिनियर आहे. तर सर्व्हिसमध्ये आम्ही अ, जे डिजिटल एक्सरे आहे ते एक्सरे डिजिटाईज करतात. म्हणजे आधी ते मॅन्युअली डेव्हलप करायचे, आता ते डिजिटल स्वरूपात ते मॉनिटरवरती येतात आणि त्याला प्रोसेस करून प्रिंटआउट देतात. तर डिजिटल एक्सरे ह्याला म्हणतात C R system, computer radiography. आणि दुसरा इक्विपमेंट त्याच्या वरची जी टेक्नॉलॉजी आहे त्याला म्हणतात D R system, direct radiography. म्हणजे तुम्ही शूट केला की डायरेक्ट इमेज तुम्हाला मॉनिटरवरती दिसते, त्याला मध्ये काही प्रोसेस करायची गरज नसते. तर सी आर सिस्टम आणि डी आर सिस्टम हे दोन इक्विपमेंट आहे जे आम्ही सेल्स आणि सर्व्हिसेस करतो. दुसरी मशीन आहे E C G machine. E C G machine पण नॉर्मल ईसीजी मशीन मार्केटमध्ये अवेलेबल आहे, पण आम्ही अ, ज्या ईसीजी मशीन करतो त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन रिपोर्ट लगेच भेटता येतं. म्हणजे इमर्जन्सी केस इमर्जन्सी केस झाली तर तुम्हाला अ, डॉक्टरची वेट न करता तुम्ही कोणी जे नर्सेस वगैरे ते ईसीजी घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये काय क्रिटिकल आहे, अ, किती सिरियसनेस आहे ते अ, त्याच्यातून कळून येतं.
सर, आपल्या कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओके. माझं कंपनीचं विजन आणि मिशन जे आहे ते to deliver the best for the betterment of the humanity. तर लोक काय करतात की त्याला जॉब म्हणून किंवा टास्क म्हणून घेतात आणि त्याला त्याच्या पाठीमागचा जो मोटिव्ह आहे ते न फक्त पैशासाठी करतात किंवा बेनिफिटसाठी करतात. तर आम्ही तो विजन ठेवलाय की आपण जिथे पण सर्व्हिस देऊ, आपले प्रॉडक्ट असू दे किंवा सर्व्हिसेस असू दे, ते आपण चांगल्या पद्धतीने त्यांना द्यायचं आणि वेळेवरती द्यायचं. जरी पैशाचा प्रश्न थोडा मागे पुढे असेल तरी आपण सर्व्हिसेस चांगली द्यायची आणि इमिजिएट द्यायचं. कारण मशीन जेव्हा बिघडते तेव्हा त्याच्या पाठीमागे फक्त पैसा हा नसतो, त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागे एक हे असतं की पेशंटचा पेन, जोपर्यंत पेशंट डायग्नोसिस होत नाही तोपर्यंत त्याचा उपचार सुरू होत नाही. तर आपण डायग्नोसिस मध्ये आहोत. ईसीजी हे डायग्नोसिस इक्विपमेंट आहे, एक्सरे ते डायग्नोसिस इक्विपमेंट आहे. तर आपण जेवढा लवकर होईल तेवढा लवकर सर्व्हिस द्यायची. आणि ही आता जो मॉडेल आहे तो मॉडेल आता मुंबईमध्ये आहे, पुण्यामध्ये एक ब्रांच आहे, जळगावला एक जळगावला आहे, सुरतला आहे. तसे ब्रांचेस आणि त्या ॲटिट्यूडने काम करण्याचे प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस आपण ऑल ओव्हर इंडिया प्रोव्हाइड करायचा. तर ह्या टाईपचा माझा गोल आहे. सध्या या छोट्याशा एरियामध्ये western part of Maharashtra and South Gujarat इथे प्रोव्हाइड करतो. तसं ऑल ओव्हर इंडिया मला प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायचे, ते कुठलेही इक्विपमेंट असू द्या, पण सर्व्हिसेस लगेच भेटला पाहिजे मेडिकलमध्ये. ह्या गोल्स आहेत माझे.
सर, आता आपण नेमकं कोणत्या कोणत्या हॉस्पिटल्सला किंवा डायग्नोस्टिक सेंटर्सला आपले सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओके. बरेचसे मला आमचे जवळपास पाचशे कस्टमर आहेत. त्याच्यातले मेजर मेजर जे कस्टमर्स आहेत super speciality hospital, Lifeline hospital, Clinico hospital, Metropolis, Beams hospital, Sahyadri hospital, Burute, Shindarkar Shindarkar, Prayas hospital, Prachi diagnosis, असे मोठमोठे कस्टमर्स पण आहेत आणि छोटे कस्टमर पण आहेत. ते मोठे कस्टमर आमच्याकडे सर्व्हिस आम्ही रिझनेबल कॉस्टमध्ये करतो म्हणून ते आमच्याकडे येत नाही. आमची सर्व्हिसेस चांगली आहे त्याच्यामुळे ते लोक आमच्याकडून सर्व्हिसेस वगैरे घेतात.
या प्रवासामध्ये तुम्हाला काही हर्डल्स आलेत का, चॅलेंजेस आलेत का आणि त्याच्याबद्दल थोडं सांगा.
या कंपनीची सुरुवात झाल्यानंतर दहा वर्षानंतर असं झालं की आम्हाला मला पुढे जायची खूप हौस होती की आपल्या कंपनीचं नाव मोठा व्हावं म्हणून अ, काही वर्किंग स्टाईलमध्ये चेंजेस झालेले, तर डिफरन्स ऑफ ओपिनियन असल्यामुळे माझी पार्टनरशिप फर्म होती आणि ती पार्टनरशिप फर्म ते ब्रेक होण्याच्या द- अ, ह्याच्यामध्ये आलेली. तर तो ब्रेक करताना माझा अ, जो कॅलिबर होता तो स- जास्त करून सर्व्हिसमध्ये खूप चांगला होता. सेल्स कसं बघायचं, मॅनेजमेंट कसं करायचं, तर मी फील्ड जॉब वगैरे त्याच्यामध्ये चांगलं होतं म्हणून फील्ड जॉब वगैरे करायचं. आणि स- आता जर पार्टनरशिप ब्रेक झाली आणि कंपनीला पुढे घेऊन जायचं असेल तर त्याचा जो ड्युरेशन होता की जर मी कंपनी पुढे चालवायचं घेतलं तर मला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, सेल्स करावे लागतील. तर या ड्युरेशनमध्ये मग तो पार्ट डिफिकल्ट गेला आणि मी मग तो चॅलेंज स्वीकार केला की नाही, आपण पुढे घेऊन जाऊया कंपनीला, कंपनीला प्रायव्हेट लिमिटेड करूया, अ, लोकांकडे चांगल्या पद्धतीने सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यासाठी जो आपण सुरुवात केलेली company to deliver the best for the betterment of humanity, तर हा विजन आपला परत आपल्या पर्सनल प्रॉब्लेम्समुळे थांबला नाही पाहिजे म्हणून मी ते स्वीकार करून ती कंपनीला पुढे घेऊन गेलो. तर तो एक मोठा हर्डल होता जेव्हा मला सगळं लोड माझ्या अ, एकाचा म्हणजे सगळं एक्सरसाइज मलाच करावे लागायचे. आणि दुसरा हर्डल होता की जसं हे आमचा ब्रेक ऑफ झाला आणि नवीन कंपनीची सुरुवात झाली बायोकॅट टेक्नो सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड, दोन महिन्यानंतर लगेच कोविड आला. कोविड आल्यानंतर तो सोर्स ऑफ इन्कम वगैरे बरेचसे कंपनी त्यामध्ये सफर झालेले आहेत. मलाही तो सफरिंग झाला, पण लकीली असं झालं की स्टाफने प्रॉपर सपोर्ट दिला, अ, त्यांनाही मी सांभाळून घेतलेला त्या ड्युरेशनमध्ये. अ, त्यांना कस्टमरला सर्व्हिसेस द्यायला मी गाडी घेऊन अ, जळगाव, धुलिया, मालेगाव, नाशिक हे सगळं गोष्ट फिरायचो, म्हणजे राहायची जागा नाही काय नाही, गाडीमध्येच. तो तो एक कोविडचा पिरियड होता, तो एक खूप डिफिकल्ट गेला, पण सर्व्हिसेस कुठेही स्टॉप नाही केली. त्याच्यामुळे एक चांगला फायदा झाला की लोकांना आयडेंटिटी झाली की हे लोक सर्व्हिस देत आहेत अजूनही. तर बरेचसे लोकांचे तेव्हा तो business लकीली ऍड ऑन झाला थोडासा त्या ड्युरेशनमध्ये, तो एक हर्डल होता. आणि तिसरा हर्डल असा होता की अ, आम्हाला जे सर्व्हिसिंगसाठी जे स्पेअर्स वगैरे लागतो तो एका गोडाऊनमध्ये ठेवलेला, तर तो गोडाऊनला भीषण आग लागलेली आणि तो जवळपास वीस पंचवीस लाखाचा जो स्पेअर्स पार्ट्स होता, मशिनरी वगैरे ते सगळं डॅमेज झालेला. तिथे मग म्हणजे आम्हाला का- फक्त म्हणजे आम्ही सर्व्हिसचे स्किल्स आहेत पण आमच्याकडे टूल्सच नाहीये सर्व्हिस करायला. तो एक मोठा हर्डल होता. तोही हम्म, थोडासा टाइम आम्हाला हार्ड गेला, पण आम्हाला तेही मेकअप करता आला, काही सोर्सेस झाले. तर कोविडचा हा पिरियड, पार्टनरशिप ब्रेक आणि तो फायर, हे तीन म्हणजे खूप मोठे हर्डल्स होते. पण लकीली या सगळ्यातून बाहेर आलो, कारण मी बरेचसे लोकांना अशी मला मदत केलेली किंवा हेल्प केलेली, तर त्या लोकांनी मला सोर्स करून दिले की माझे जेवढे स्पेअर्स लॉस झालेले ना, तर ते स्पेअर्स कुठून परचेस करायचा, इम्पोर्ट कसं करायचा, कुठून तू ऑर्गनाईज करू शकतो. तर आता माझ्याकडे त्याच्यापेक्षाही जास्त स्पेअर्स अवेलेबिलिटी आहे, ज्याच्यामुळे मी लोकांना सर्व्हिसेस चांगल्या पद्धतीने फास्ट प्रोव्हाइड करू शकतो.
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की आज अनेक लोक नोकरी करतायत, पण अ, बऱ्याच लोकांना त्यातनं स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण ती हिंमत किंवा अ, होत नाही की स्वतःचा व्यवसाय कसा सुरू करायचा. अनेक अ, भीती असते लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या गोष्टींची, तर ती तुम्ही कशी ओव्हर केली, ओव्हरकम केली त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओव्हरकम करण्यासाठी अ, मी ही कॅल्क्युलेटेड रिस्क घेतलेला. लकीली माझी फॅमिली सपोर्ट सिस्टम होता माझ्या सा- पाठीमागे. मी अ, ह्याचा क्रेडिट मी जे कोर्स केलेला लक्षवेध म्हणून एक इन्स्टिट्यूट आहे, त्याच्या थ्रू त्यांनी मला होमवर्क दिलेला. तो होमवर्क तिथून मला लर्निंग झाली की आपण चांगला जर अभ्यास करून आणि कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊन सुरुवात केली, एकदमच रिस्क घेतली आणि सुरुवात केली तर ते होत नाही किंवा ते फेल्युअर गेलं तर अ, एक नेगेटिव्ह इमेज क्रिएट होतो माइंडमध्ये. तर आपण कुठलीही सुरुवात केली तर कॅल्क्युलेटेड रिस्क आणि चांगला होमवर्क केला तर आपला काम होऊ शकतो. आणि अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट, डेली आणि कन्सिस्टंटली. तुम्ही किती डफर असला, किती अ, अ, जास्त हुशार नसला तरी चालेल, पण कन्सिस्टंटली जर एफर्ट टाकला तर ती गोष्ट होते.
धन्यवाद सर. अ, खरं म्हणायचं तर तुमची जी सर्व्हिस आहे ती खूप महत्वाची आहे, कारण का कोणत्याही अ, हॉस्पिटलसाठी किंवा डायग्नोसिससाठी हे मशीन्स असणं आणि ते नीट काम करणं ते अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. अ, जर ते काम करत नसतील तर अ, जे पेशंट्स आहेत त्यांचे खूप प्रॉब्लेम होतात. तर तुम्ही जे सर्व्हिस करता ते खूप खरंच खूप महत्वाचे आहे. त्यासाठी धन्यवाद. तसेच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you.